विकसित भारतासाठी 2047ची वाट न पाहता आता सर्वसामान्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणारी धोरणं राबवावीत, नीती आयोगाच्या बैठकीत पंतप्रधानांनी केली सूचना. विकसित भारतासाठी राज्यांची एकजूट आणि आत्मनिर्भरता महत्त्वाची, हा संकल्प लोकचळवळीतून पूर्ण करण्याचा पंतप्रधानांचा राज्यांना कानमंत्र. शाश्वत विकासासाठी राज्यात 2030पर्यंत 52% हरित ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट पूर्ण करू, नीती आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांची ग्वाही. भारताची दहशतवादाविरुद्धची भूमिका मांडण्यासाठी बैजयंत पांडा, शशी थरूर आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील 3 शिष्टमंडळं परदेशी रवाना. भारताला दिलेल्या पाठिंब्याबद्दल जर्मनीचे आभार व्यक्त करत पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारत प्रत्येक वेळी उत्तर देईल, परराष्ट्र मंत्र्यांनी केलं स्पष्ट. जगभरात दहशतवादाविरुद्ध भारत आपला आवाज बुलंद करत असताना राहुल गांधी यांची परराष्ट्र धोरणावरची टीका दुर्दैवी, भाजपाचा आरोप. देशभरात कोविडच्या वाढत्या रुग्णांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य सचिवांनी घेतला आढावा, सतर्क राहण्याच्या राज्यांना सूचना. बांगलादेश सरकारचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस राजीनामा देणार नाहीत, सल्लागार समितीच्या आपत्कालीन बैठकीत विविध विषयांवर चर्चा. आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा संघ जाहीर, शुभमन गिल कसोटी संघाचा कर्णधार तर ऋषभ पंतकडे उपकर्णधार पदाची जबाबदारी. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळात दाखल, नेहमीच्या तारखेपेक्षा 8 दिवस अगोदरच आगमन. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज.